करमाळा पोलिसांच्या वतीने शहरात वृक्षदिंडी व वृक्षारोपण. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते वृक्षारोपण. करमाळा पोलीस स्टेशनच्या वतीने वृक्षदिंडी व वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. करमाळा शहरातून ही वृक्षदिंडी काढण्यात आली. या वृक्षदिंडीत यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, जिल्हा परिषद शाळा रायगाव, एकलव्य आश्रमशाळा, कोर्टी येथील सांप्रदायिक विद्यालयातील विद्यार्थी, पोलीस पाटील सहभागी झाले होते. पोलीस स्टेशन परिसरात व पोलीस वसाहत परिसरात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपविभागीय अधिकारी अजित पाटील, पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या हस्ते वृक्षारोपण यावेळी करण्यात आलं. यावेळी पोलीस स्टेशन परिसरात व पोलीस वसाहत परिसरात पाचशे झाडं लावण्यात आली. या कार्यक्रमासाठी पोलीस हवालदार बालाजी घोरपडे व हवालदार अजहर शेख यांनी विशेष परिश्रम घेतल्याबद्दल पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद घुगे व पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केलं. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष संदीप पाटील यांनी केलं.
तुम्ही मी एक संकल्पना देतो, तर तुमचा तुमचा वाढदिवसामध्ये वाढदिवसाचा दिवशी तुम्ही वृक्ष लागवड करा, एक वृक्ष तरी लागवड करा. तुमचं सगळ्यांकडे शेती असते, या शाळेमध्ये खास करून शाळा असते, व्हिडिओ मार्फत मी सांगू इच्छितो की तुम्ही प्रत्येक शाळेमध्ये हे हे कॅम्पसमध्येच तुम्ही प्रत्येक लोकांनी त्यांच्या ऑफिसर्स ऑफिसर्स असतील, तुम्ही वृक्ष लागवडीचं प्रत्येक विषय बर्थडे आम्ही जातो, केक कट करतो, कुठेतरी आम्ही पेप्सी कोका कोला घेतो, तर त्याच्या ऐवजी तुम्ही फणस लावा, आंबे लावा, कुठचंही वृक्ष लागवड करा, जेणेकरून दहा वर्षानंतर दहा वर्ष पाच वर्षानंतर तुम्हाला ते फल देतील आणि त्याचा नक्की तुम्हाला सगळ्यांना आठवण पण असणार की आम्ही इथं आम्ही झाड लावलेले होते आणि आता मोठं झाले आणि फळ देते. बरोबर मुलांनी समजलं का? तुम्ही आता पाच तुम्ही सात आठ वर्ष दहा वर्ष असणार आणि तुम्ही जसं पंधरा वीस तुमचं वय होईल तर तुम्हाला तेच झाडं तुम्हाला फळ देणार. आणि तसेच शेतकरी असतील, शेतकऱ्यांना पण शेतकरी आत्महत्या थोडा हे प्रमाणात हे भागात आहे, तर तुम्ही तुम्ही पण लावा, जेणेकरून तुम्हाला एक उत्पन्न पण होईल आणि पर्यावरण पण संरक्षित राहील. ते सांगून मी परत सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही चांगलं इव्हेंट ऑर्गनाईज केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आजपर्यंत असली रॅली कधी झाली नव्हती करमाळा शहरामध्ये. सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही ही रॅली काढलेली आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे मानवी जीवनात वृक्षांना महत्त्वाचे स्थान आहे. जगण्यासाठी जेवढं श्वासाचं महत्व महत्त्व आहे तेवढंच महत्त्व पर्यावरणामध्ये झाडांना आहे. म्हणून पर्यावरणाचं संरक्षण करणं महत्त्वाचं आहे. माणसाचं जीवन आणि पर्यावरण या दोन दोन बाबी पर्या पूर पर्यावरण पूरक आहे पूरक आहे परस्पर पूरक आहे. जसं मूल संस्कारक्षम सुदृढ होणे असायला पाहिजे, त्याचप्रमाणे झाडांचे संगोपन होणं महत्त्वाचं आहे, संवर्धन होणं महत्त्वाचं आहे. झाडं लावण्यासोबतच त्याचं संगोपन करणं, वाढवणं हा एक महत्त्वाचा संस्कार आहे. पर्यावरणाच्या झाडाच्या संवर्धनात समाजातील प्रत्येकाचं हित आहे. झाडांना आपला सखा, सोबती आणि कुटुंबातला सदस्य बनवायला हवं. झाडासाठी योग्य जागेची निवड, योग्य आकाराचा खड्डा बनवून त्यात मानवी त्यात माती व खत योग्य प्रमाणात टाकून शास्त्रीय पद्धतीने झाडाची लागवड करणं आवश्यक असतं. मुलांनी झाडाच्या वाढीसाठी नेमका प्रवास व त्याच्या वाढीसाठी काय हवं, काय नको, त्याला कुठला रोग आहे, कुठे कीड आहे, ते बघणं महत्त्वाचं आहे. या साऱ्या गोष्टी निरीक्षण त्यांनी झाडाची निगा कशी राखावी या सर्व गोष्टी निरीक्षण करणं महत्त्वाचं आहे. झाडं निस्वार्थ.